काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. खरं पाहता आजचा हा अनुभव क्रमांक 200. हा अनुभव आपणा सर्वांपुढे सादर करण्यास मला अतिशय आनंद होत आहे. दिनांक 22 ऑगस्ट 2021 रोजी सुनील दादांच्याच अनुभवापासून आपण या अनुभव कथनास सुरुवात केली होती. सुनील दादांकडे वेळोवेळी जी श्रींची चरणकमले उमटत आली व अजूनही उमटतात त्या अनुभवासंबंधीचा पहिला भाग श्रीकृपेने सादर केला गेला होता. श्रींच्या संबंधित अनुभव कथनाच्या व्हिडिओ सादर कराव्यात व प्रथम सुनील दादांचाच अनुभव घ्यावा अशी मला प्रेरणा व्हावी, तसेच दादांनी प्रथम भागापासूनच सर्व अनुभव कथनाच्या शब्दांकनाची जबाबदारी घ्यावी व श्रींच्या व दादांच्या प्रेमाखातर प्रोफेसर कैलास महाजन सर यांनी प्रूफ रीडिंगची सेवा पत्करावी, हे सर्व श्रींच्या इच्छेशिवाय व कृपेशिवाय शक्य नाही एवढे नक्की. असो. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज देखील सुनील दादांनाच श्रींच्या प्रेमाचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनील दादा सांगतात, श्रीराम. गेली जवळजवळ 9 वर्षे माझ्या दोन्ही पायांच्या करंगळ्या व त्याच्या बाजूची बोटे या दोघांमधील फटीत ॲथलेट्स फूट फंगल इन्फेक्शन, ज्याला आपण मराठीत चिखल्या असे म्हणतो, ते झाले होते. तसं पाहता त्याचा विशेष काही त्रास होत नसल्याने आपल्या पायांना असे काही झालेले आहे हे लक्षातच राहत नसल्याने त्याकडे पूर्ण दुर्लक्ष झाले व इन्फेक्शन वाढत जाऊन त्यांनी करंगळ्यांचा जवळजवळ अर्धा भाग आतमध्ये कापत कापत नेला.
नेहमी नाही, पण कधीकधी एखाद्या करंगळीला व पायाला सूज येऊन दुखत असे. अशा वेळी मी श्री महाराजांच्या फोटोसमोर उभा राहून त्यांना म्हणत असे, माऊली, माझे भोग भोगायला मी तयार आहे. आजार तसाच राहिला तरी हरकत नाही, परंतु सूज घालवून दुखणे थांबविण्याची कृपा करावी. गंमत अशी की श्रींना विनंती केल्यानंतर काहीच वेळात किंवा दुसऱ्या दिवशी सूज उतरून दुखणे देखील हळूहळू गायब होत असे. सुरुवातीच्या काळात यावर डॉक्टरांकरवी काही औषधोपचार देखील करण्याचा प्रयत्न केला, परंतु यश आले नाही. तसेच त्वचारोग विशेषज्ञांनी ऑपरेट करून तयार झालेली डेड स्किन काढून टाकली होती, परंतु पुन्हा ये रे माझ्या मागल्या. मग मात्र मी सर्व श्री महाराजांवर सोपवून भोग भोगूनच संपविण्याची तयारी ठेवली. परंतु दिनांक 31 मे 2025 रोजी ओले पाय पुसता पुसता सहज बोटांकडे लक्ष गेले आणि लक्षात आले की फंगल इन्फेक्शन खूप म्हणजे खूपच वाढलेले आहे. बोटांच्या फटीत डेड स्किनचा थर अतिशय वाढला होता. यापूर्वी एवढ्या वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात डेड स्किनचा थर कधीच तयार झाला नसून हे प्रकरण गंभीर असल्याचे माझ्या लक्षात आले व मी प्रथम श्रींच्या कानावर ही गोष्ट घालून त्वरित आम्ही मुलगीच मानत असलेल्या कुमारी डॉक्टर श्रद्धा सुंटवाल हिला फोन करून तिच्या सांगण्याप्रमाणे तिला त्याचे फोटो पाठवले. ते फोटो बघून कुमारी श्रद्धा देखील अतिशय घाबरली व आता मला बहुधा शुगर टेस्ट वगैरे कराव्या लागतील असे तिला वाटले. तदनंतर तिने मला एक मलम लिहून पाठविले व पाय अजिबात भिजवायचे नाहीत अशी सक्त ताकीद दिली. परंतु पाय न भिजविणे मला शक्य नाही असे मी तिला सांगून पाय धुतल्या धुतल्या बोटांच्या फटीत त्वरित नॅपकिनने पुसून ती जागा कोरडी करेन असे मी तिला आश्वासन दिले. मलम लावून देखील व्यवस्थित काळजी घेतल्यास किमान 15 दिवस तरी ते बरे व्हायला लागतील असे तिला वाटले व ती माझ्यावर अतिशय माया करत असल्याने तिने प्रथम श्रींना अतिशय कळवळून प्रार्थना केली. अर्थात हे सर्व मला नंतर कळले. सुदैवाने तिने सांगितलेले मलम पूर्वी देखील तिने मला काही कारणास्तव दिले असल्याने घरात मिळाले व 31 तारखेच्या रात्री मी ते लावण्यास सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी 1 जून रोजी केमिस्टकडून आणखीन मलम मागवले व लावण्यास सुरुवात केली. परंतु 1 तारखेला रात्री चेक केले तरीही काहीच फरक पडला नव्हता. म्हणून त्या रात्री नेहमीप्रमाणेच श्रींशी सुखसंवाद साधताना अत्यंत शरणागतीने मी त्यांना म्हणालो, माऊली, 2 दिवस मलम लावत आहे, काहीच फरक पडला नाही. इन्फेक्शन तर नेहमीपेक्षा खूपच वाढलेले आहे हे आपण जाणताच. तरी कृपया माझ्यासाठी नाही पण श्रद्धाने, माझ्या लेकराने उपचार सुरू केले आहेत, तिच्यासाठी तरी आपण हे बरे करावे असे मला वाटते. नंतर दुसऱ्या दिवशी 2 जून रोजी अंघोळ वगैरे झाल्यावर बोटांमधील फटी कोरड्या करण्यासाठी नॅपकिन हाती घेतला आणि बघितले तर काय आश्चर्य! माझ्या दयासिंधू, करुणासागर, भक्तवत्सल माऊलीने जवळजवळ 9 वर्ष बरं होत नसलेले फंगल इन्फेक्शन एका रात्रीत संपूर्ण, हो हो संपूर्ण गायब केले होते. डेड स्किनचा कुठे मागमूसही दिसत नव्हता. तो थर संपूर्ण नष्ट होऊन ओरिजिनल स्किन दिसू लागली होती. आमच्या मानसकन्येने, कुमारी श्रद्धाने माझ्यासाठी श्रींना अत्यंत कळवळून केलेल्या प्रार्थनेने व श्रद्धासाठी तुम्ही मला बरे करा या माझ्या प्रार्थनेने श्रींचे मातृहृदय कळवळले व त्यांनी एका रात्रीत मला बरे केले. अहो खरंच किती करावं हो त्यांनी आपल्यासाठी. हा त्यांच्या अपार करुणासिंधुत्वाचा, असीम प्रेमाचा, न संपणाऱ्या ममतेचा परमोच्च अनुभव नाही का हो? श्रीराम समर्थ. साधक हो, सुनील दादा नेहमीच सांगतात, माझे श्रींवर किती प्रेम आहे ते मला माहीत नाही, पण श्रींचे त्यांच्या या लेकरावर असीम प्रेम आहे एवढे नक्की. किती खरे आहे हे. इन्फेक्शनचा भोग भोगूनच संपवू अशी दादांच्या मनाची तयारी असल्याने श्रींनी एवढ्या वर्षात भोग तर सुरू ठेवला, पण दादांना त्याचा कधी विशेष त्रास होऊ दिला नाही. कारण इथे आहे देहबुद्धीतून सुटण्याचा प्रयत्न, शरणागत भावाने सर्व श्रींवर सोपविण्याची तयारी, श्री माझ्या भल्याचेच करतील ही निष्ठा व श्रींवरील अपार प्रेमाची खूण. परमार्थ साधायला याशिवाय आणखी काय हवंय? परमपूज्य भाऊसाहेब म्हणत असत, श्रींना कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे. अहो श्रींविषयी अशीच निष्ठा असलेल्या व श्रींशिवाय अन्य देव न मानणाऱ्या दादांना म्हणूनच तर एवढ्या वर्षात त्या इन्फेक्शनचे भय वाटले नाही. सर्व देवांचे देव असलेल्या, वेद ज्यांचे वर्णन करतात व नेती नेती म्हणून श्रुती माघारी परततात अशा आदिबीज श्रींपुढे कळीकाळाचे काय चालणार अशी दादांना खात्री असल्याने ते निश्चिंत होते. भक्तांच्या मनाचे हेच दिव्य अवस्थांतर व पांडुरंग या आपल्या लाडक्या दैवताविषयीचे असेच स्वर्गीय भाव शब्दबद्ध करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तेजस्वी लेखणीतून अलौकिक शब्दसुमने प्रसवतात ती अशी.
आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरिये वास, तो हा देवांचाही देव कळीकाळाचा भेव. वेद जया गाती श्रुती म्हणती नेती नेती, तुका म्हणे निज रूपडे हे तत्वबीज. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.